सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी माढा व सोलापूर या दोन मतदारसंघांसाठी 12 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून आज 16 तारखेदिवशी माढ्याचे माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा सातत्यानं पहिल्यापासूनच चर्चेत येत आहे. या ठिकाणी विद्यमान खासदार, भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून मोहिते पाटील घराण्यानं भाजपची उमेदवारी न दिल्या कारणानं बंडखोरी करत शरद पवार गटामध्ये प्रवेश करत त्या ठिकाणी मोहिते पाटील गटाने आपली उमेदवारी निश्चित करून घेतली आहे. शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली असतानाच आज विद्यमान माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. थोड्याच वेळामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. विजयसिंह मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज हा पूरक अर्ज म्हणून असण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील असा सामना रंगणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या ठिकाणी भाजपनं ही जागा प्रतिष्ठेची केली असतानाच शरद पवार गटानं राजकीय खेळ करत मोहिते पाटील यांना आपल्या गटामध्ये दाखल करत या ठिकाणी मोठी राजकीय खेळी केली असून या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठी राजकीय घडामोडी पाहायला मिळणार आहे.